न्यू परफेक्ट स्टडी सेंटरमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण एका नवीन जाहिरातीबद्दल माहिती बघणार आहोत. तर महाराष्ट्र सरकारने एक नवीन वॅकन्सी काढलेली आहे, ती कोणत्या विभागाची आहे तर ते पाहूयात. महाराष्ट्र शासन नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय. तर यांनी जे काही शिपाई पदाची जाहिरात आहे, विभागात गट ड शिपाई संवर्गाची नोंदणी व मुद्रांक विभागाकडील सरळ सेवेने भरावयाची रिक्त पदांची भरती करिता प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. सरळ सेवेने भरावयाच्या पदाकरिता H T T P S I B P S online dot I B P S dot in I G R C S F E B twenty five या संकेतस्थळावर अधिकृत अर्ज मागवण्यात येत आहेत. उमेदवारांनी I G R M Maharashtra dot G O V dot in या नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक निरीक्षक नियंत्रण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध असलेली सविस्तर जाहिरात वाचून त्याचप्रमाणे विहित मुदतीत अर्ज सादर करावेत. तर हे जे काही अर्ज आहेत त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला जे पी डी त्याचप्रमाणे आपल्या चॅनलच्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा आपल्याला ही पी डी एफ मिळून जाणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याची तारीख आहे बावीस चार दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक आहे दहा पाच दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा आहे कालावधी दहा पाच दोन हजार पंचवीस. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याची तारीख परीक्षेच्या आधी सात दिवस. सात दिवस अगोदर तुम्हाला त्याचं प्रवेशपत्र मिळून जाणार आहे. अर्ज करण्यासाठी महत्त्वाची सूचना, तर ही जी एक्झाम आहे ते कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे आणि याकरिता जे शैक्षणिक अर्हता आहे ते दहावी पास आहे.
आपल्याला याच्यामध्ये जे काही परीक्षा सेंटर्स आहेत ते दर्शवण्यात आलेले आहेत, ते आपण पुढीलप्रमाणे पाहू.
आहे अहिल्यानगर, नागपूर, अकोला, नांदेड, अमरावती, नंदुरबार, बीड, नाशिक, च भंडारा, चंद्रपूर, परभणी, पुणे, छत्रपती संभाजीनगर, सांगली, जळगाव, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, लातूर, सोलापूर, मुंबई, नवी दिल्ली, मुंबई, ठाणे, एम एम आर, यवतमाळ. परीक्षा शुल्क आहे याच्यामध्ये ओपन कॅटेगरीकरता हजार रुपये, मागास प्रवर्गाच्या उमेदवाराकरिता नऊशे रुपये, अनाथ उमेदवारांसाठी सुद्धा नऊशे रुपये शुल्क आहे. त्याचबरोबर अर्ज भरणे व सादर करण्यासाठी आवश्यक सूचना दिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही व्यवस्थितरित्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर ही जी काही पी डी एफ आहे डाउनलोड करून वाचून घ्यायची आहे.
वयाच्या पुराव्यासाठी सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेला जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, माध्यमिक एस एस सी परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, वय व अधिवासाबाबत शासनाकडील सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेले प्रमाणपत्र ग्राह्य धरल्या जाणार आहे. तर तुम्हाला ऑनलाईन जे काही प्रोफाईल आहे ते अद्ययावत करायचे, अर्ज सादरीकरण आणि शुल्क भरणा करायचा आहे. तर मग कशाप्रकारे तुम्हाला ऑनलाईन अप्लिकेशन करायचे आहे त्याच्याबद्दल इथं ज्या सूचना आहेत त्या दिलेल्या आहेत. तर समोर जात असताना काही ज्या महत्त्वाच्या इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या आपण पाहूयात. परीक्षा शुल्क ऑनलाईन मोडवरती तुम्ही भरू शकता. Debit card, credit card, internet banking किंवा व्यवहार यशस्वीरित्या पूर्ण झाला एक पावती तयार होईल. ती पावती तुम्हाला डाउनलोड करून घ्यावं लागेल. उमेदवारांनी ही पावती आणि फी तपशील ऑनलाईन अर्जाची प्रिंटआउट घेणे आवश्यक आहे. छायाचित्र कशा प्रकारे तुम्हाला त्याच्यामध्ये अपलोड करायचं आहे त्यांनी ते दिलेलं आहे. टीप: ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर उमेदवारांनी त्यांच्या प्रणालीद्वारे तयार केलेल्या ऑनलाईन अर्जाची प्रिंटआउट घ्यायची आहे. कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत? अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, वयाचा पुरावा, जन्मतारखेचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा, राखीव प्रवर्गातून निवड केलेल्या उमेदवाराचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर चालू आर्थिक वर्षातील पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा. याच्यासाठी जी काही पात्रता दिलेली आहे ते आहे दहावा पास, खेळाडूंच्या आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, महाराष्ट्र राज्याचा अधिवास, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील जे काही आठशे पासष्ट गाव आहेत त्याचा नमुन्यातील दाखला, विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंबियाचे प्रतिज्ञापत्र, पदवीधर पदवीधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र. आता इथं परीक्षा जाहिरातीत नमूद पदाकरिता अर्ज केलेल्या प परीक्षेकरिता पात्र ठरलेल्या उमेदवारांचे परीक्षेचे प्रवेशपत्र, हॉल तिकीटकरिता वेगळे आणि नवीन लिंक ही I G M A Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. नवीन लिंकवर परीक्षेच्या सात दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट मिळणार आहे. आता परीक्षा केंद्र, उमेदवारांनी उपलब्ध असलेल्या परीक्षा केंद्रामधून परीक्षा केंद्र निवडायचे आहे. ऑनलाईन परीक्षेनंतर पात्र उमेदवारांना महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागातील शासन निर्णय चार मे दोन हजार बावीस अन्वये कागदपत्रे पडताळणीकरता बोलावण्यात येणार आहे. नंतर निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे त्याचे जे काही नियम आहेत ते त्यांनी दिले आहेत. परीक्षा केंद्र ऑनलाईन पद्धतीने तर घेतण्यात जाणार आहे. पदसंख्या किती आहे तर पदसंख्या जवळपास दोनशे चौऱ्याऐंशीपर्यंत पदसंख्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये आवश्यक शैक्षणिक अर्हता काय आहे? सरळ सेवेने भरायच्या शिपाई पदाची शैक्षणिक अर्हता पुढीलप्रमाणे आहे. उमेदवार हा किमान माध्यमिक शालांत एस एस सी उत्तीर्ण असावा. वेतन श्रेणी आहे एस वनची आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. अधिक नियमानुसार अनुज्ञेय भत्ते राहणार आहेत.
परीक्षेचे स्वरूप दर्जा शिपाई पदासाठी परीक्षेचे स्वरूप दर्जा सोबतच्या परिशिष्ट दोनमध्ये दर्शवण्यात आलेले आहे. शिपाई पदाकरिता ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल. ऑनलाईन परीक्षेतील प्रश्नांचा स्तर हा सेवा प्रवेश नियमामध्ये विहित करण्यात आलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेच्या दर्जापेक्षा निम्न असणार नाही. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात आयोजित केली जाईल. प्रत्येक प्रश्नास दोन गुण याप्रमाणे शंभर प्रश्नासाठी दोनशे गुणाची परीक्षा घेतली जाईल. गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भूत होण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणाच्या पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेणे घेण्यात येणार असल्यामुळे परीक्षेची प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिकेची प्रत उमेदवारांना मिळणार नाही. ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आलेल्या परीक्षेची उत्तरपत्रिका फेरतपासणी करण्यात येणार नाही. याबाबत उमेदवारांनी कोणत्याही प्रकारची नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य, पुणे कार्यालयात अथवा कंपनीत संपर्क साधू नये. नंतर आहे महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील दिनांक चार बे बावीस मधील पदा मौखिक परीक्षा घेतली जाणार नाही. नंतर कागदपत्र पडताळणी, अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी ऑफिशियल वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात येईल. परीक्षेचे वेळापत्रक या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्याकरिता उमेदवार वारंवार संकेतस्थळावर भेट देणे अत्यावश्यक आहे. उमेदवारांना समान गुण असल्यास त्याच्यानंतर त्याच्याविषयी हे सूचना आहेत. निवड सूचीची कालमर्यादा उमेदवार अधिवास सर्वसाधारण अटी आहेत. नंतर आहे जे वयोमर्यादा दिलेली आहे ते खुला प्रवर्ग असते अठरा ते अडतीस, मागास करिता अठरा ते त्रेचाळीस, दिव्यांगकरिता अठरा ते पंचेचाळीस, प्रकल्पग्रस्त अठरा ते पंचेचाळीस, भूकंपग्रस्त अठरा ते पंचेचाळीस, अंशकालीन अठराशे पंचावन्न, माजी सैनिक अठरा ते सशस्त्र दलात केलेले सेवेत अधिक तीन वर्ष, माजी सैनिक दिव्यांग अठरा पंचेचाळीस, खेळाडू अठरा प त्रेचाळीस, अनाथ अठरा त्रेचाळीस, स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य अठरा पंचेचाळीस, सामाजिक समांतर आरक्षण, खुल्या प्रवर्गादृष्ट्या दुर्बल घटकातील आरक्षण, महिला आरक्षण. याच्यामध्ये जे आरक्षण आहे ते तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून हे जे पी डी एफ आहे डाउनलोड करून वाचून घेऊ शकता. तर याच्याकरता आपण फीज वगैरे पाहिली. आता किती किती जागा आहेत, कोणकोणत्या जमाती म्हणजे कॅटेगरीकरता ते आपण पाहूयात. अनुसूचित जातीकरता एकोणतीस, अनुसूचित जमातीकरता तेरा, विमुक्त जाती करिता सात, भटक्या जमातीकरता शून्य, भटक्या जमाती क करता अकरा, भटक्या जमाती ड करता दहा, विशेष मागास प्रवर्ग पाच, इतर मागास प्रवर्ग बासष्ट, आर्थिक दुर्बल दु घटकासाठी अठ्ठावीस, सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षण एस सी बी सीसाठी अठ्ठावीस, राखीव करता एक्क्याण्णव, अशा जवळपास दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी ही भरती होणार आहे. आणि परीक्षेचा अभ्यासक्रम आणि स्वरूप काय होणार आहे ते आपण पाहिलेलंच आहे. इंग्रजीकरता पंचवीस प्रश्न, कमाल पन्नास गुण, परीक्षेचे माध्यम इंग्रजी तीस मिनिट, मराठी विषय पंचवीस प्रश्न पन्नास गुण, मराठी तीस मिनिट, नंतर आहे सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, बौद्धिक चाचणी अंकगणित पंचवीस प्रश्न पन्नास मार्क. तर प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी पाच पर्याय उपलब्ध असतील. सदर परीक्षेसाठी नकारात्मक गुण पद्धतीचा अवलंब केला जाणार नाही. तर अशा प्रकारे आपण परिपूर्ण हे जे काही महाराष्ट्र नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग आहे याची जी काही वॅकन्सी आहे ते आपण बघितलेली आहे. तर सर्वांनी जे योग्य उमेदवार आहेत त्यांनी लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. जवळपास दहा मेपर्यंत हे फॉर्मची लिंक ओपन राहणार आहे, त्याच्यानंतर लिंक ओपन राहणार नाही, जेणेकरून पहिल्या दिवसापासूनच विद्यार्थ्यांनी हे फॉर्म भरण्यास सुरुवात करायची आहे बावीस तारखेपासून. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.